जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग दोनशे चाळीस. लेखक राजेंद्र ल हाणू जाधव, अभिवाचन राजेंद्र ल हाणू जाधव. आ श्रद्धा अंधश्रद्धा यामधूनच काही परंपरा निर्माण झाल्या आणि या परंपरा शेवटपर्यंत म्हणजेच आत्तापर्यंत शेवटपर्यंत चालू राहतील. याच परंपरा म्हणजेच काही धार्मिक विधी, कार्यक्रम या केल्या जातात. फार पूर्वीपासूनच तयार झालेल्या ह्या परंपरा, रूढी या सर्वच स्तरातील लोक करतात, सर्वच जनते करत असतात आणि ते करावी लागते. अशाच प्रकारे आमची आजी पार्वताई ही आम्हाला सांगत होती. मला सांगितलेली एक गोष्ट आजीने बरेच दिवसापासून संवत्सर आणि कोटमठाण हे दोन गावे शेजारी शेजारी, फक्त नदी आडवी, नदी तिथून वाहत होती, झुळझुळ वाहत होती आणि त्या गोदावरी नदीच्या बाजूनेच एक कोटणठाण गाव आणि त्याच्या दुसऱ्या किनाऱ्याला संवत्सर. आता हे दोन गावं फारसे लांब नाही, फक्त नदी आडवी, सर्व काही सुरळीत. पण त्या ठिकाणी एक परंपरा होती, ती देवीची किंवा कोणत्या देवाचं काहीतरी, ती एक अशी परंपरा की त्या ठिकाणी गोफणीने दगडं मारले जायचे. ते फार मोठं द्वंद्व व्हायचं, युद्ध व्हायचं आणि दोन्ही बाजूनी त्या गोफणी दगडं त्याच्यामध्ये टाकायचे गोफणीमध्ये आणि त्या तीरावरून ह्या तीरावर त्या गोफणीचा मारा केला जायचा, दगडाचा मारा करायला जायचा. त्याच्यात किती शेकडो लोक त्यात जखमी व्हायचे. कोणाला दगड पाठीला लागायचा, डोक्याला लागायचा, छातीला लागायचा, गंभीर जखमी व्हायचे. आणि मग नंतर ते परत त्या देवीच्या देवाच्या मंदिरामध्ये त्यांना ठेवलं जायचं. असं तीन चार दिवस, पाच सहा दिवस ते युद्ध चालायचं. ते पाहण्यासाठी बरेचसे लोक बाजूलाही उभी राहायची. लांब लांबून दूर दूरून ती लोकं येत असत, ते पाहत असत. आणि ते सकाळी गोफणीचा मारा सुरू झाला, ते युद्ध सुरू झालं की संध्याकाळपर्यंत ते युद्ध चालत, गोपनीचा मारा चालत असे. भरपूर लोक जखमी होत. त्यात ती परंपरा होती आणि त्या परंपरेचाच एक भाग म्हणून सर्व लोकांनी ते व्यवस्थित पार पाडलं होतं. हजारोंचं संख्येने लोक त्या ठिकाणी उपस्थित असत. कोणाचं त्यामध्ये वैर निर्माण नव्हतं, परंतु तो एक खेळ, तो परंपरा, तो रूढी ते चालू केलं होतं. ते तेवढ्यापुरतेच मर्यादित असायचं आणि नंतर सर्वजण मग गोड व्हायचे. अशीच परंपरा त्या ठिकाणची माझी आजी मला सांगत होती. आणि खरोखरच संसार कटनठाण हे कोपरगाव तालुक्यामध्ये असलेलं गाव, त्या ठिकाणी बरेचसे लोकांनी ती काही कहाणी लिहून ठेवलेल्या होत्या, परंतु आजीने सांगितली ही खरी गोष्ट ही मी थोडक्यात वर्णन केली होती. आवडल्यास लाईक करा.